माझं नाव योगेश श्रीकृष्ण धोरण, राहणार उमाळी. मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणतीस झिरो आठ तीस पंच्याऐंशी. माझ्या शेतात मी टरबुजाचे पीक घेतले होते, पण माझे पीक थोडेसे नाहीसारखे झाले. तरी पिंटूभाऊ बावस्कर यांनी पूर्वी अग्रो संजीवनी हे मला दिले आणि मी ड्रीपमधून सोडले. त्याच्यामुळे माझा माल भरघोस निघाला. यासाठी सगळे शेतकरी पूर्वी अग्रो संजीवनी वापरण्यास सुरुवात करावी.